महासंग्राम लोकसभेचा 2024 शिरूर.
शिरूर लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचाराचा शुभारंभ मंचर येथील श्री भैरवनाथ मंदिरामध्ये नारळ फोडून झाला आहे. यावेळी महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब बेंडे यांनी आढळराव पाटील यांनी खासदार नसताना देखील मतदारसंघात मोठी कामं केली आहेत आणि यावेळी आढळराव पाटील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावरती निवडणूक लढवत आहेत. आमदार दिलीपराव वळसे पाटील आणि आढळराव पाटील एकत्र आल्यामुळे मतदारसंघाचा विकास होणार आहे आणि यावेळी आढळराव पाटील यांना मोठ्या मताधिक्यानं निवडून आणायचे आणि त्यासाठी सर्वांनी मिळून प्रयत्न करायचे आहेत, काम करायचं आहे.
शिरूर लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आपल्या सर्वांचं नेते शिवाजीराव दादा आढळराव पाटील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे घड्याळाच्या चिन्हावरून निवडणूक लढवत आहेत आणि ही मतदानाची प्रक्रिया 13 मे रोजी मतदान होणार आहे. गेले 20 वर्ष शिवाजीराव दादांनी या विभागात खासदार म्हणून नेतृत्व केलं. 15 वर्ष खासदार म्हणून राहिले आणि मागील 5 वर्षामध्ये दादा जरी खासदार नसले तरी कुणाला असं वाटलं नाही की दादा खासदार नाही किंवा दादा माजी खासदार आहेत म्हणून. प्रत्येक जनमानसातील ज्या ज्या काही अडचणी असतील ते सोडवण्याचं काम शिवाजीराव दादांनी सतत 5 वर्ष करत राहिले आणि आपल्या सर्वांना माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब असतील, त्यांनी सुद्धा विकासाची घोडदौड या तालुक्याची अखंड चालू ठेवली आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकांमध्ये चर्चेचा विषय असायचा की शिवाजीराव दादा आढळराव पाटील खासदार म्हणून निवडून येतात. सुरुवातीच्या काळामध्ये मे मध्ये लोकसभेची निवडणूक होते आणि सप्टेंबरमध्ये त्याच विधानसभेची निवडणूक झाली की माननीय नामदार वळसे पाटील साहेब निवडून येतात. हा चमत्कार काय आहे? हा चमत्कार एवढाच होता की या विभागातले जे मतदार आहेत ते सुज्ञ मतदार आहेत आणि मग आता हा दुर्ध शर्करा योग शिवाजीराव आढळराव पाटील आणि वळसे पाटील दोघंही एकत्र आलेले आहेत आणि आपल्या सर्वांच्यासाठी तो भाग्याचा क्षण हा आलेला आहे, कारण की ही दोन्ही नेते मंडळी एकत्र आल्यानंतर बऱ्याचशा लोकांच्या पोटात दुखायला लागलेलं आहे, परंतु विकासाची घोडदौड ही दुप्पट वेगाने आता होणार आहे आणि ती जर करायची असली तर नेहमी मंचरकर म्हणून मी तुम्हाला सांगतो, मंचरकर एक अस्मितेच्या मागे जाणारी मंडळी आहेत आणि ही अस्मिता जागृत करायचं एक वेगळं काम आपल्याला आता करायचं आहे हे 13 तारखेला. आणि हे पुढचे 20-25 दिवस जे आहेत ते डोळ्यात तेल घालून काम करायचे आहेत. आपण सर्व मंडळी एकमेकांच्या विरोधात जरी काम करत होतो तरी आपल्यामध्ये टोकाचा संघर्ष कधी नव्हता. आणि मग आता भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेनेचा शिंदे गट असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, हे तिघेही आता एकत्र आलेले आहेत आणि मंचरमध्ये या अस्मितेच्या कामासाठी किंवा लढ्यासाठी संपूर्ण मंचरकरांनी शिवाजीराव दादांना भरभक्कमपणे पाठिंबा देणं ही काळाची गरज आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आज या प्रचाराचा शुभारंभ करत असताना आपल्या सगळ्यांचा आराध्य दैवत श्री भैरवनाथ महाराज यांच्या जी तळी भरून आपण आज शुभारंभ करतो आहोत. आज मंचरच्या गावामध्ये आपण सर्वांना भेटणार आहोत आणि येत्या 21 तारखेला संध्याकाळी 6 वाजता याच मंदिराच्या समोर संपूर्ण मंचर
असं आवाहन त्यांनी केलं आहे. स्वप्नील जाधव, सी 24 तास, मंचर.